नमस्कार मित्रांनो, मी अंजली, अंजली स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत, थंडीचे दिवस आहेत, पौष्टिक असा पदार्थ गूळ, खोबरं आणि शेंगदाणे शेंग सर्व घालून आपण आज पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: गूळ घेतलाय मोठी वाटी, खसखस घेतले, बदाम घेतलेत, काजू घेतलेत, मनुके घेतलेत, वेलची पूड घेतले, शेंगदाणे घेतलेत एक वाटी, तीन वाट्या सुकं खोबरं घेतले मी आणि घरचं तूप घेतले. चला तर बनवूया आपण, चालू करूया रेसिपी. आता आपण खोबरं खिसून घेऊया आधी. खोबरं खिसून झाले, आता एका वाटक्यात काढून घेऊया आपण आणि ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया. काजू, बदाम आणि काजू आपण कट करून घ्यायचे. काजू कट करून झाले, आता बदाम आपलं कट करून घेतोय. कढई गरम झाले, आता आपण यात तूप टाकून घ्यायचंय. मी दोन ते अडीच चमचे तूप टाकले. त्यात बदाम टाकूया आधी. आता काजू टाकूया, मनुके. आता हे तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेऊया भाजून झालं. तुपात आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
शेंगदाणे आपलं तुपात चांगलं भाजलंय. आता आपण हे काढून घेऊया. आता खोबरं आपण भाजून घेऊया तुपात. जास्त पण खोबरं भाजायचं नाही, हलकासा कलर आला की आपण गॅस बंद करायचा आहे. खोबरं बघा हलकासा कलर वेगळा दिसायला लागला, आपण गॅस बंद करून काढून घेऊया. शेंगदाणे तुपात भाजलं होतं ते आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेऊया जरा. त्यात आपण काजू बदाम जरा टाकू. असं आपण बारीक करून घेतले घेतले त्याच कढईमध्ये आपण थोडंसं पाणी घालू आणि गूळ गूळ टाकून गूळ वितळू हे करून घेऊया. बारीक पाण्यात सगळा वितळून घेऊया. आता आपण यात खोबरं टाकून घेऊया. खोबरं, शेंगदाणे सगळे, ड्रायफ्रूट, खसखस हे परतून घेऊया चांगलं. गूळ चांगला मिक्स करून झालाय. आता आपण यात वेलची पावडर टाकू आणि थोडं थंड झालं की आपण याचे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. थंड झालंय, जास्त पण थंड नाही केलेलं. आता याचे आपण लाडू करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण लाडू करूया आता सर्व.
हे अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेणार आहोत. सर्व लहान मुले शेंगदाणे खात नाहीत, गूळ खात नाहीत, त्यासाठी ह्यातच आपण शेंगदाणे बा-, भाजून बारीक करून घातलेत, गूळ घातलाय. पौष्टिक पण आणि आवडीने मुले, लहान मुले खातात पण. गुळ खोबरं शेंगदाणे लाडू आपली रेसिपी तयार झाले. रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पौष्टिक असे आपले लाडू छान असे तयार आहेत.